सरकारी गायरानातून केलेल्या बेकायदेशीर रस्ता प्रकरणी अभियंता न्यायाच्या प्रतीक्षेत, प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही मिळत नाही न्याय. आर्थिक, मानसिक व कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर. लातूर तालुक्यातील मुरुड अकोला येथील शासकीय गायरान जमिनीवर अतिक्रमण करून बांधावरून बेकायदेशीर रस्ता तयार केल्याप्रकरणी अभियंता धनराज कुंडलिक शेंडगे यांनी प्रशासनाचे दार ठोठावले, निवेदने दिली आणि उपोषण देखील केले, तरी देखील त्यांना न्याय मिळालाच नाही. उच्च शिक्षित असलेल्या शेंडगे यांचे हाल होत असतील तर सर्वसामान्य अशिक्षित नागरिकांचे न्याय मिळवण्यासाठी काय हाल होत असतील असा प्रश्न निर्माण झाला आहे. गावातून मुख्य रस्त्याला येण्यासाठी दोन प्रमुख रस्ते असताना देखील चक्क सरकारी गायरानात अतिक्रमण करून गावच्या नकाशावर बिलकुल अस्तित्वात नसलेला नवीन रस्ता गायरानात तयार करण्यात आला आहे. याबाबत धनंजय शेंडगे यांनी काय म्हणले आहे ते आपण ऐकूया.
गेली जवळपास 12 महिने मी वारंवार प्रशासनाला न्याय मागत आहे, मला न्याय मिळत नाही आहे. 30 नोव्हेंबर 2023 पासून हे प्रकरण चालू झालेलं आहे. मी तहसीलला अर्ज केलेले आहेत, मी SDO ऑफिसला अर्ज केलेले आहेत, मी कलेक्टरलाही अर्ज केलेले आहेत, माननीय विभागीय आयुक्त यांना पण अर्ज केलेले आहेत. आणि आता ह्या महिन्यापासून, गेल्या महिन्यापासून मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सचिव, प्रधान सचिव महसूलचे यांनाही मी वारंवार आता अर्ज म्हणजे ह्या महिन्यापासून केलेले आहेत, अर्ज यांना दिलेले आहेत. मी धनराज कुंडलिक शेंडगे, तर माझं गट नंबर 212मध्ये जमीन आहे. हो, गैरअर्जदार लोकांना आमच्या गटाच्या बाजूनच दोन पर्यायी रस्ते आहेत. हो, गेले 50 वर्षे जवळपास कसलाही वाद नव्हता आणि ह्या जे गैरअर्जदार लोक आहेत त्यांची शेती गाव सगळं उत्तरेला असताना हे विनाकारण आमच्याकडं हे शासकीय गायरान अतिक्रमण करून आमच्या बांधावरून वागा चालले आहेत, दमदाटी करतायत. वेळोवेळी मी प्रशासनालाही सांगितलेलं आहे, अर्ज दिलेले आहेत, पण हे कसं आहे की आमच्या बांधावरून जाऊन त्यांनी JCBनं बांध रुंद केलेला आहे, बांधावरची झाडे तोडलेले आहेत, बांधावर माझ्या बोर आहे ते पण ह्या अतिक्रमणामुळे बंद पडलेलं आहे. मग एवढा मी अन्याय माझ्यावर का करतायत हे आम्ही प्रशासनाला विचारतोय. पण ह्यासाठी मी उपोषणही 4 दिवस केलेलं आहे. तर जवळपास हे पूर्ण एक वर्ष झालेलं आहे, 12 महिने होत आलेले होऊन गेलेले आहेत, तरी पण प्रशासन ह्याच्यावर काही कारवाई करायला तयार नाही. तर एवढा अन्याय माझ्यावरती का, मी हा प्रश्नाला प्रश्न विचारतो आणि हे बंद का होत नाही आहे? शासकीय गायरान, शासकीय जमीन जी आहे, शासनाची प्रॉपर्टी असताना त्यांनी त्याच्यावर ते का दुर्लक्ष करतायत, ते का बंद करून देत नाही आहेत, हा माझा प्रशासनाला म्हणजे प्रश्न आहे. रहदारीसाठी जे शेतकरी आहेत त्यांना जवळपास 3 ते 4 रस्ते पर्यायी रस्ते अवेलेबल आहेत, परंतु त्यांनी काय विनाकारण हे फक्त वाद निर्माण करायचा म्हणून हे प्रकार केलेला आहे. सगळे रस्ते असताना पण विनाकारण हे त्यांनी अन्याय करतायत. JCBनं सगळं बांध हे केलेलं आहे, सगळी धुळी, आज माझं पीक सगळं धुळीमध्ये आहे, माझं बोर बंद पडलेलं आहे. मला दुरुस्त करण्यासाठी, मोटर काढण्यासाठी मला मोटर 3 पायाची कप्पी बसवता येत नाही.
बाजूला जिथूनच एक रस्ता काही फुटावर अंतरावर आहे, या साईडला काही फुटावर अंतरावर रस्ता असताना हे म्हणजे विनाकारण अन्याय चालू केलेला आहे. सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. माझ्या बांधावर ते कसल्याही प्रकारची नोंद नाही आहे, ना नोंदणीकृत खरेदी खतामध्ये, ना वाटणीपत्रामध्ये, ना सातबारामध्ये कसल्याही प्रकारची रस्त्याची नोंद नाही आहे. मी वारंवार प्रशासनाला म्हणजे लेखी अर्ज दिलेला आहे, समक्ष भेटलेलो आहे, मेल केलेला आहे. याच्यासाठी मी 12 महिन्यापासून माझा नोकरधंदा सोडून मी इथं थांबलेलो आहे. वारंवार मी SDO office, collector office, तहसील ऑफिस सगळ्यांना मी वारंवार निवेदन दिलेले आहेत, तरी पण माझ्या कसल्या प्रकारची कारवाई होत नाही आहे याच्यावरती. तर वारंवार जर मी मागणी केलेली आहे आणि समजा की माझी मागणी पूर्ण होत नसेल तर मला शेवटी काहीतरी टोकाचं पाऊल मला उचलावं लागेल. मग पर्याय नाही, माझी शेतीच पिकत नाही आहे ह्या म्हणजे रहदारीमुळं, वहिवाटीमुळं, आणि हे सगळं असताना हे माझ्यावर अन्याय का होतोय आणि मग शेवटी मला टोकाचं पाऊल उचलावं लागणार आहे आणि आर्थिक नुकसान होतंय माझं, मला मानसिक त्रास होतोय. प्रत्येक दर 2 दिवसाला मी तहसीलला किंवा SDO ऑफिसला भेटत आहे, म्हणजे एवढं मानसिक प्रचंड त्रास होतोय आणि शेतीचं माझं नुकसान होतंय. तर एवढं माझं प्रशासनानं मागणी मान्य करावी, माझ्यावरचा अन्याय दूर करावा.
शेंडगे यांच्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत विविध वृत्तपत्रांसह माध्यमांनी दखल घेऊनही प्रशासनाचे डोळे बंदच. धनराज शेंडगे यांच्यावर होत असलेल्या अन्यायाची जिल्ह्यातील अनेक वृत्तपत्रांनी व प्रसारमाध्यमांनी दखल घेऊन वाचा फोडली, मात्र झोपेचे सोंग घेतलेल्या प्रशासनाचे याची दखल घेतली नाही. त्यामुळे आता धनराज शेंडगे यांचे मानसिक आणि आर्थिक खच्चीकरण होत आहे. शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमण रोखण्याची जिम्मेदारी व काम प्रशासनाने करायला पाहिजे, मात्र मुरुड अकोल्यात एका उच्च शिक्षित तरुण शेतकऱ्याला हे बेकायदेशीर अतिक्रमण रोखण्यासाठी एकाकीपणे लढावे लागते. यावरूनच प्रशासकीय व्यवस्था कशी खिळखिळी करून जिसकी लाठी उसकी भैंस प्रमाणे कारभार होत असल्याचे पाहावयास मिळत आहे.